आहे रुपाली मोहिते व तिचा संच.
भोसल्यांची, जाधवांची लेक अन सून भोसल्यांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची. पराक्रमी भुज गोष्टी सांगे शिवबाला, पराक्रमी भुज गोष्टी सांगे शिवबाला, स्वराज्याचे स्वप्न मनी साध घाली त्याला, स्वराज्याचे स्वप्न मनी साध घाली त्याला. माळरान फुल नारी राणी शहाजींची, माळरान फुल नारी राणी शहाजींची, राजमाता वीरमाता माय शिवबांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची. दिले धडे बालपणी युद्धाचे हे सारे, दिले धडे बालपणी युद्धाचे हे सारे, शिवबाला बनविले सळसळते वारे, शिवबाला बनविले सळसळते वारे. राजमाता वीरमाता माय शिवबांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची. शूरवांची लेक अन सून भोसल्यांची, जाधवांची लेक अन सून भोसल्यांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची, राजमाता वीरमाता माय शिवबांची. शूरवीर शिष्य तिचा बाळ शिवबा होता, शूरवीर शिष्य तिचा बाळ शिवबा होता, वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा, वतन काळ ठरला तो इथे दुश्मनांचा.
लाखो मशाली, एक विचार स्वराज्याचा आणि पेटला लाखो मशाली. महाराष्ट्राची ऊर्जा म्हणतेच ती शिवबांची माऊली, महाराष्ट्राची ऊर्जा म्हणतेच ती शिवबांची माऊली. ज्यांनी मराठ्यांच्या रक्तारक्तात स्वाभिमान जगवला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात रुजवण्यासाठी अविरत प्रयत्न केले, अशा राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी राजमाता जिजाऊ यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. लहान वयातच जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजी भोसले व जाधव या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंच्या ठाई होती. रयतेवर होणारे अन्याय पाहून त्यांना खूप वाईट वाटत असे. त्यांना वाटे की आपलं पण एक राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. त्यासाठी त्यांनी त्यांचे पुत्र शिवरायांना रामायण, महाभारतातील कथा, राम व श्रीकृष्णाच्या कथा सांगून घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यावर जर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याला गैना अशा उत्तम रेखा देणाऱ्या जिजाऊंना मी नमन करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग, वंदनीय व्यासपीठ आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणी, आज मी तुम्हाला जे काय सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती.
घ्या राहिलं.
उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत तुम्ही तुमचे ध्येय गाठत आहे तोपर्यंत तुम्ही थांबू नका, असे जगाला मूलमंत्र देणारे व्यक्तिमत्व म्हणजे स्वामी विवेकानंद.
कोण आहे?
त्यांचा जन्म 12 जानेवारी 1864 रोजी कोलकाता येथे झाला.
तुझं आहे?
त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्ता असे होते. 1895 मध्ये अमेरिकेतील शिकागो या शहरामध्ये त्यांनी दिलेले भाषण आजही ते भाषण खूपच प्रसिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांनी स्थापन केलेले रामकृष्ण हे मिशन आजही कार्यरत. 4 जुलै 1902मध्ये, 4 जुलै 1902 मध्ये प्राचीन बंगाली बेलूर हे मठ येथे त्याने समाधी घेतली. ना वाकायचे ना झुकायचे, ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर वार करून सामान्यानेच जगायचे आणि सामान्यानेच मरायचे, अशी शिकवण देणारे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव होते व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासह झाला होता. रयतेवर होणारा अत्याचार आणि अन्याय पाहून जिजाऊंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य होय. जिजाऊंनी लहानपणापासून शिवबाला पराक्रमाच्या कथा सांगून घडवलेले होते. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न नुसते जिजाऊने पाहिलेच नाही, तर ते पुत्र आपले शिवबांकडून पूर्णही करून घेतले होते. पूर्णही करून घेतले होते. जिजाऊंच्या संस्कारावर शिकवणामुळे शिवबा स्वतःची न पर्वा करता दुसऱ्यांच्या कल्याणासाठी लढले. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा माझा मानाचा, झुकून माझी मान, झुकून माझी मान. स्त्रियांवर होणारा अन्याय पाहून जिजाऊंनी स्वतः हाती तलवार घेतली आणि तेजस्विनी दिसणारे स्वराज्य हे निर्माण केले, हेही निर्माण केले. 16 जून 1864 मध्ये त्यांचे निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जाता जाता एवढेच बोलेल की थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचं कधी न मिटणार, नाव तुमचं कधी न मिटणार. धन्यवाद.
पेटल्या लाखो मशाली, एक विचार स्वराज्याचा आणि पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली, शिवबांची माऊली. नमस्कार, माझं नाव आहे सांगेवन भटराव. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व तसेच प्रमुख पाहुणे व माझे गुरुजन वर्ग, बालमित्र मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला जिजाऊ माता यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. ज्यांनी मराठ्यांच्या रक्ता रक्तात स्वाभिमान जागवला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी अविरत प्रयत्न केले. 12 जानेवारी 1598 साली जिजाऊ मातांचा जन्म झाला.
जिजाऊ मातांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व त्यांच्या व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयातच जिजाऊंचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंकडे होती. संपवते. जय हिंद.
वर भगवे ध्वज फडकले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर राजा शिवबा घडले असते का? राजा शिवबा घडले असते.
यानंतर अक्षरा मस्के.
स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे दैवत. अखंड परिश्रम करून देह झिजवून त्यांनी हिंदवी स्वराज्य हे लोकांसाठी निर्माण केले. त्यांनी हे करण्यासाठी कोणाची प्रेरणा घेतली? ते म्हणजे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊंनी शिवरायांना लोकांच्या हितासाठी स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली. मातेची थोरवी किती सांगावी, मातेची थोरवी किती सांगावी, जननी जन्मभूमी ही स्वर्गाहूनही श्रेष्ठ असते असे म्हणतात. एखाद्या मुलावर सुसंस्कार करायचे असले तर त्याची खरी मार्गदर्शक म्हणजे माता असते. तसेच शिवरायांची माता म्हणजे राजमाता जिजाऊ ह्याही थोर पदाला पोहोचल्या होत्या. त्या केवळ शिवरायांच्या आई होत्या म्हणून थोर पदाला पोहोचल्या होत्या, तर त्या आपल्या जसे आकाशामध्ये स्वावलंबी होऊन चमकतात, तसेच जिजाऊ माता ही आपल्या स्वकर्तृत्वाने स्वराज्य.